नमस्कार, मोठी बातमी शॉर्टमध्ये. वंशाला दिवा हवा म्हणून अनेक जण प्रयत्न करत असतात. चार चार पाच पाच मुलीनंतर देखील ते प्रयत्न करत असतात आणि एकदा वंशाला दिवा लागतोच. काही जणांना मुलं होतात आणि त्या मुलाचं संगोपन करत, त्याला मोठं करत, त्याचं बोट धरत त्याला मोठं करतात, त्याला चालवायला शिकवतात. केवळ नुसतं चालवायला शिकवत नाहीत तर व्यवहारिक जगात देखील चालायला शिकवतात. आणि मग त्याच्या नोकरीधंद्यासाठी बाप कुणाकुणाचे उंबरठे झिजवतो ते फक्त बापालाच कळतं. आणि मग तो मुलगा मोठा होतो, व्यावहारिक जगात वावरतो. तसं आईवडील हळूहळू वृद्ध होतात, वृद्धापकाळाकडे येतात. आता त्यांना हवा असतो आधार, पण तो आधार दिला जातो का? कदाचित हे सगळ्यांच्या बाबतीत म्हणत नाही मी. काही मुलं अशी असतात की ते स्वतःच्या जगात वावरतात, पण आपल्या आईवडिलांनी आपल्याला मोठं करण्यासाठी काय कष्ट घेतलं हे ते साफ विसरतात आणि त्यांना आधार देत नाहीत. मित्रांनो, मग जन्माला येते वृद्धाश्रम. वृद्धाश्रम अशाच मुलांच्या कारणामुळं वृद्धाश्रमाचा जन्म झालेला आहे. मग त्या वृद्धाश्रमामध्ये हे कसं तरी आपलं शेवटचं जीवन जगतात. तर अशा वृद्ध आईवडिलांना जे बघणार नाही त्यासाठी तळे हिप्परगा येथील ग्रामपंचायतीने एक मोठा आणि ऐतिहासिक ठराव केलेला आहे. अशा मुलांना कुठल्याही सुविधा ग्रामपंचायत देणार नाही असा ठरावच करून टाकला आहे. अर्थात हा ठराव प्रत्येक ग्रामपंचायतीनं करावा इतका चांगला हा ठराव आहे. यावर बोलताना उपसरपंच विशाल कांबळे म्हणाले,
तळेहिप्परगामधील जे कोणी वृद्ध आई वडील आहेत आणि त्यांची जे मुलं आहेत, जे की त्या मुलं मुलं आपल्या आई वडिलांना सांभाळू शकत नाहीत किंवा अशी परिस्थिती आमच्या गावात आणखीन उद्भवली नाही, तरी सुद्धा ग्रामपंचायतीच्या वतीनं व ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही एक असा ठराव मंजूर करून घेतला की जेणेकरून आ मुलांनी आपल्या आईवडिलांना सांभाळणं हे खूप गरजेचं आहे. आईवडील आहेत तर आपण आहोत. आपल्याला जन्म दिलेले आपले आईवडील असतात आणि त्यांना आपण शेवटच्या क्षणापर्यंत आपण सांभाळलं पाहिजे. ह्या ह्या एका मुख्य हेतूने आम्ही आमच्या ग्रामसभेमध्ये एक ठराव केला की आईवडिलांना जो कोणी सांभाळणार नाही किंवा जो कोणी घराच्या बाहेर काढेल अशा व्यक्तींना आम्ही ग्रामपंचायतीचे जे लागणारे कागदपत्र आहेत, जेणेकरून रहिवासी दाखला असेल, आपला वारस नोंद असेल, असे करून रमाई आवास योजनेचे घरकुल असेल किंवा पंतप्रधान आवास घरकुल असेल, अशा घरकुलांना किंवा अशा शासनाचे जे काय लाभ लाभ घेणारे जे काय योजना आहेत त्या योजनांना आम्ही कोणतेही एन ओ सी किंवा कागदपत्रे ग्रामपंचायतकडून उपलब्ध करून देणार नाही. अशा चांगल्या ठरावाचं किंवा एका निर्णयाचं ग्रामस्थांनी खूप मोठ्या प्रमाणात स्वागत केलेलं आहे.
असा जो ठराव केलेला आहे हा ठराव प्रत्येकाने करावा आणि जी काही मुलं आपल्या आईवडिलांना म्हातारपणात बघत नाहीत अशांसाठी मात्र हा एक धडा ठरेल हे नक्की.